नमो नमः. चित्रकाव्यम या काव्यपाठातील एक अतिशय सुंदर श्लोक समस्यापूर्ती म्हणालात तरी खरं चुकीचं नाही होणार. खरं तर समस्यापूर्ती हा एक काव्याचा असा प्रकार आहे की श्लोकामधले जे चार चरण असतात त्यापैकी एक चरण कवींच्या समोर ठेवला जातो आणि त्याला पूरक असे तीन चरण कवींनी फार पटकन रचायचे असतात आणि ही एक प्रकारे काव्यप्रतिभेची परीक्षासुद्धा असते. असाच एक श्लोक आज अक्षय तृतीया, चला तर मग बघूया. रामाभिषेके जलम् आहरंत्या हस्तात् श्रुतो हेम घटो युवत्या सोपान मार्गेण करोति शब्दम ठम ठम ठठ ठम ठम ठठठम ठठठः. अर्थात शेवटचा चौथा चरण हा भोजराजासारख्या काव्यप्रिय राजानं आपल्या दरबारातील तल्लख बुद्धिमत्तेच्या कवींना दिला आणि त्यांना ही समस्यापूर्ती सोडवायला सांगितली. अर्थात शीघ्र कवित्वाची देणगीच लाभलेला कालिदास त्या सभेमध्ये होताच. कालिदासानं ठमठम ठठठमठम ठठठम ठठठह या चौथ्या चरणाला साजेसे तीन चरण रचले आणि ते असे: रामाच्या अभिषेकासमयी पाणी आणणाऱ्या एका युवतीच्या हातातून सोन्याचा घडा निसटला आणि जिन्याच्या मार्गाने तो ठमठम ठठठमठम ठठठम ठठठह असा निनाद करता झाला. किती छान! रामाचा अभिषेक आहे आणि युवतींची लगबग चालू आहे. एक युवती सोन्याचा घडा घेऊन रामाच्या अभिषेकासाठी निघताना चुकून तिच्या हातातून घडा निसटला आणि निसटलेला सोन्याचा घडा सोपान म्हणजे जिन्याच्या मार्गाने जाताना जो आवाज करता झाला तो आवाज म्हणजेच श्लोकाचा चौथा चरण आणि हीच कवीच्या शीघ्र कवित्वाची परीक्षा. आणि ज्याला कालिदासासारखा शीघ्र कवित्वाची देणगी लाभलेला कवी तंतोतंत खरा उतरला. खरोखर काव्यप्रतिभा ही सर्वसामान्यांना सहज अवगत असणारी गोष्टच नाही. म्हणून पुनश्च एकवार, जे न देखे रवी ते देखे कवी, यदुक्तम तत् सत्यम एव. अपेक्षा अशी आहे श्लोक समजला असेल. शुभम भवतु.